मेष राशी. आज तुमची कार्यक्षमता वाढेल. कामाशी संबंधित गुंतागुंतीमुळे तुम्ही अडकू शकता. तुम्हाला थकवा व शरीरात कमकुवतपणा जाणवू शकतो. प्रेमसंबंधामध्ये एकमेकांच्या भावनांची काळजी घ्या. संध्याकाळपूर्वी कामे पूर्ण करणे फायदेशीर ठरेल. वृषभ राशी. आज तुमचे नातेवाईक तुम्हाला प्रोत्साहन देतील. तुमच्या वडिलांबद्दल तुमचा आदर वाढेल. तुम्ही दाखविण्यासाठी पैसे खर्च करू शकता. तुम्ही गरजू लोकांना मदत कराल. चांगल्या वेळेचा आज फायदा घ्या. मिथुन राशी. नवीन नोकरी सुरू करण्यासाठी हा काळ चांगला आहे. स्पर्धा परीक्षांमध्ये तुमची कामगिरी उत्कृष्ट राहील. लोकांमध्ये तुमचा संपर्क वाढेल. व्यवसायात तुमची स्थिती मजबूत असेल. गाडी चालविताना आज काळजी घ्या. कर्क राशी. कुटुंबात तुमच्या गुणांचे कौतुक होईल. तुम्ही मोठ्यांसाठी भेटवस्तू खरेदी करू शकता. तुमच्या घाई आणि रागामुळे काम थांबू शकते. तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ देऊ नका. आज पटकन कोणावरही विश्वास ठेवू नका. सिंह राशी. आज तुम्ही बाहेर फिरायला जाऊ शकता. अनावश्यक खर्चाची तुम्हाला काळजी असेल. नकारात्मक गोष्टींना जास्त महत्त्व देऊ नका. तुमच्या कनिष्ठांवर जास्त विश्वास ठेवू नका. छोट्या छोट्या गोष्टींवरून रागावणे टाळा. कन्या राशी. घरातील वातावरण आनंदी व शिस्तबद्ध असेल. नातेवाईकांकडून चांगली बातमी मिळू शकते. तुम्ही तुमच्या कुटुंबाच्या अपेक्षा पूर्ण कराल. राजकीय संपर्क मजबूत होतील. तुम्ही तुमच्या विरोधकांवर वर्चस्व गाजवाल. तूळ राशी. तुमची मानसिक स्थिती बिघडू शकते. स्वार्थी वागण्यामुळे लोक तुमच्यावर नाराज होतील. तुमच्या खाण्याच्या सवयींवर नियंत्रण ठेवा. तुमच्यावर जबाबदाऱ्यांचा भार येऊ शकतो. तुम्ही एखाद्या शुभ कार्यक्रमाची योजना आखाल. वृश्चिक राशी. तुमच्या आवडीनुसार काम करण्याचा प्रयत्न करा. तुमची सामाजिक प्रतिष्ठा वाढेल. तुमचा अधिकार वाढण्याची शक्यता आहे. तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवाल. महिलांचे आरोग्य आज खूप चांगले राहील. धनुराशी. वडिलोपार्जित मालमत्ता मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला सांधेदुखीची तक्रार असू शकते. कर्ज देणे आणि कर्ज घेणे टाळावे. तुमच्या प्रियकरासोबतचे तुमचे नाते गोड होईल. व्यवसायात तुम्हाला नवीन संधी मिळू शकतात.
मकर राशी. वैवाहिक जीवन सामान्य राहील. जुन्या बाबी सोडवता येतील. एखाद्या सामाजिक कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. आज कठोर परिश्रम कमी होऊ शकतात. तुम्हाला घरातील कामे करण्याची इच्छा होणार नाही. कुंभ राशी. तुम्ही तुमच्या दैनंदिन दिनचर्येत बदल करू शकता. वाहतुकीशी संबंधित व्यवसायात वाढ होऊ शकते. मनोरंजनात्मक कार्यक्रमाकडे तुम्ही आकर्षित व्हाल. परदेश प्रवासातील अडथळे दूर होतील. तुम्हाला मानसिक शांती मिळेल. मीन राशी. दिवसाची सुरुवात थोडी कमकुवत असू शकते. अपूर्ण कामे पूर्ण करण्यासाठी दिवस खूप चांगला आहे. तुम्ही कामाशी संबंधित गुंतागुंतीत अडकू शकता. अनोळखी लोकांशी जास्त संवाद साधू नका. मुलांच्या अभ्यासाकडे लक्ष द्या.